नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण कणीक कशी मळायची, पोळ्या कशा लाटायच्या, त्या कशा भाजायच्या आणि त्या कशा टिकवायच्या याबद्दल माहिती घेणार आहोत. पोळ्या बनवण्याची ही संपूर्ण प्रक्रिया अगदी सोपी आहे. काही छोट्या गोष्टी लक्षात घेतल्या तर पोळ्या झटपट होतात आणि त्या अधिक चविष्ट आणि मऊ होतात. चला तर मग आपण बघूया पोळ्या कशा करायच्या ते. तर एका परातीमध्ये मी कणीक घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि हे मी मीठ आहे आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे कोरडंच. तर मला अंदाजाने रोज दीड ग्लास पाणी मी ह्याच्यामध्ये टाकते. तर मग दीड ग्लास पाण्यामधलं एक ग्लास पाणी मी ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहे आणि पाच मिनटं तसंच ठेवणार आहे. काही न करता पाच मिनटासाठी ते बाजूला ठेवायचे. पाच ते सात मिनटं बाजूला ठेवायचे. आता पाच ते सात मिनटं झाले तर मी आता हे कणिक मळायला घेते आहे. तर आपण हे अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघायचं आहे आपल्याला वरून किती पाणी लागेल. तर दीड ग्लासाच्या अंदाजाने मी हे टाकलं होतं, एक ग्लास त्याच्यात टाकलं. आता थोडं थोडं करून आपण हे कणिक मळून घ्यायची. अगदी मऊसूत अशी ही कणिक होते. अशा पद्धतीने ती मळायची आहे. त्रास होत नाही आपल्याला मळताना, म्हणून अशा पद्धतीने मळून घ्यायची आहे. तेल टाकायचं नाही याच्यामध्ये. तेल जर टाकलं तर पोळी फुगत नाही, म्हणून कणकेमध्ये पिठामध्ये तेल टाकायचं नाही. हे पहा, अशा पद्धतीने मी गोळा केला आहे. तर आपण आता हाताला पीठ लावून घेऊ आणि परातीलाही पीठ लावायचं आहे. अशा पद्धतीने सर्व पीठ आपण हे काढून घ्यायचं आहे. सर्व पीठ काढून घ्यायचं आहे आणि फक्त आपण ही कणिक अशा पद्धतीने मळून घ्यायची. कणकेमध्ये आपण तेल टाकलेलं नव्हतं पिठामध्ये, तर आता आपण वरून टाकायचं आहे तेल आणि व्यवस्थित ते छान परत मळून घ्यायचं आहे तेल टाकून. अशा पद्धतीने तेल जास्त टाकायचं नाही, कमीच टाकायचं. फक्त मऊसूत गोळा होण्यासाठी आपण ते करणार आहोत. त्याच्यानंतर आता आपण लगेच पोळ्या करायला घ्यायच्या आहेत. आपल्याला हे भिजत ठेवायचं नाही, कारण आपण पाणी मगाशी पिठामध्ये पाणी टाकून ते पाच ते सात मिनटं भिजवून घेतलं आहे, त्याच्यामुळं अगदी मऊ झालेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने अगदी मऊसूत असा गोळा झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही, जास्त घट्टही नाही आणि सैलही नाही असं करायचा. त्याच्यानंतर मी पोळ्या करताना लावायला पीठ घेणार आहे आणि एका वाटीमध्ये तेल. तर अशा पद्धतीने आपण आता पुढं पोळ्या कशा करायच्या बघू. तर मी एका डब्यामध्येच पीठ काढून घेत असते, पण आज परातीमध्ये सर्व एकत्र घेतलं आहे. तर मग पोलपाट लाटणं घेतलं आहे मी. तर मग आपण एक छोटा असा गोळा घ्यायचा आहे.
जास्त मोठाही नाही, जास्त लहान नाही, अशा पद्धतीने गोळा घ्यायचा आहे. तुम्ही ज्या पद्धतीने पोळ्या करता लहान मोठ्या त्या पद्धतीने गोळा घ्यायचा आहे आणि तो अशा पद्धतीने आधी पोलपाटावर थोडासा मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने थोडा लहान वाटला म्हणून मी अजून थोडी कणिक घेतली. अशा पद्धतीने तो मळून घ्यायचा आहे. सर्व गोळे आपण अगोदर करून नाही ठेवायचे, तर का नाही करून ठेवायचे हे पुढं तुम्हाला मी सांगेलच. तर आता हे बघा, मी हा पिठामध्ये गोळा बुडून घेतला आहे आणि आपण आता पोळी लाटू. तर असा गोल तयार करून घ्यायचा छोटा, त्याच्यानंतर त्याला आपण तेल लावायचं. तर अशा पद्धतीने पोळ्या जर केल्या पीठ लावून मधी, आता परत आपण हे पिठामध्ये बुडवून घेणार आहोत. अशा पद्धतीने परत बुडवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने पीठ लावल्यामुळे मधी पण पीठ आणि बाहेरून पीठ लावल्यावर पोळ्या अगदी मऊसूत आणि पूर्ण पूड मोकळी होते त्याची. हे चार पुडाच्या आहे. तर लाटताना आपण फक्त त्याचे कोपरे लाटून घ्यायचे आहेत. तीन कोन जे आहेत त्या कोनावर आपण फक्त लाटत जायचं, म्हणजे पोळी गोल होते. तर मी हळूहळू लाटते, तर ही पोळी आपण भरभर लाटल्यावर अशी गोल फिरते, पण तुम्हाला बघण्यासाठी मी ते हळूहळू दाखवते. मध्यभागी लाटायचं नाही, फक्त कडेनी पोळी अशा पद्धतीने लाटत चालायची. फक्त कडेनी लाटायची, मध्ये काहीच करायचं नाही. पातळ झाली पाहिजे आपली कडेनी पोळी अशा पद्धतीने. आता पूर्ण लाटून झालेली आहे. थोडीशी आपण आता तिला मोठी करणार आहोत. तर काय करायचं, आता मधी लाटणं फिरवायचं आपण. सर्व पोळी आपली लाटून झाली की फक्त मध्यभागी आपण आता ती लाटून घ्यायची, लगेच मोठी होते. हे पहा, अशा पद्धतीने आपण मधी लाटणं फिरवलं की ती पोळी मोठी होऊन जाते अशा पद्धतीने. हो, लहान गोळ्याची खूप मोठी पोळी होते. अशा पद्धतीने या पोळ्या करायच्या. आता ही लाटून झाली आहे, पूर्ण पोलपाटभर पोळी झाली आहे आणि पातळ पण झालेली, जास्त जाड नाही पातळ नाही. तर आपण आता तिला भाजून घेऊ. तर तिला आता मी तव्यावर टाकलेली आहे. तर सुरुवातीला आपण पटकन ती उलटून घ्यायची पोळी, जास्त ती गरम होऊ द्यायची नाही, सुरुवातीला उलटून घ्यायची अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आता खालची बाजू भाजू द्यायची, एक बाजू चांगली भाजू द्यायची आणि मग नंतर उलटायची आहे. तर अशा पद्धतीने ही पोळी आपण भाजतोय. तर ह्याची वाफ माझ्या हाताने गेली आत्ता पोळी उलटी करता करता, त्याच्यामुळे ही पोळी फुगलेली दिसली नाही, अर्धीच दिसली तुम्हाला. वाफ बाहेर पडल्यामुळे पोळी फुगत नाही, नाही फुगली तरी काहीच हरकत नाही. हे पोळ्या अतिशय मऊ होतात. तर ते कशा राहतील ते मी पुढं तुम्हाला सांगते, या पोळ्या मऊ कशा राहतील ते.
तर आपली ही पोळी पूर्ण आपण भाजून घ्यायची दोन्ही बाजूनी. जास्त त्याला अशी काळपट नाही, जास्त वेळ भाजायची नाही, अशा पद्धतीनेच भाजायची, त्याच्यामुळे ती व्यवस्थित होते. आता नंतर आपण ही पोळी भाजलेली आहे तर तिची आपण वाफ काढून घ्यायची. अशा पद्धतीने प्रत्येक पोळीची वाफ काढून घ्यायची आणि मग आपण ती बाजूला ठेवायची, म्हणजे ती पऊ पोळी अगदी मऊ राहते. तर मग मी एक पापडाचा आपण पापड भाजायचं ते आहे ना स्टँड, त्याच्यावर मी ते पोळ्या ठेवून घेते. आता माझ्या निम्म्या पोळ्या झालेल्या आहेत, तर गोळे करून ठेवायचे नाही ह्याच्याकरताच सांगितलं होतं मी. तर आपलं पोळ्या करता करता आपण जे पीठ आपली कणिक जे सुकून जाते तर ते आपण अशा पद्धतीने परत मळून घ्यायची आणि मग परत पुढच्या पोळ्या करायच्या. आता मी सर्व पोळ्या या करून घेतल्या आहेत आणि या हे बघा एकही पोळी ओलसर नाही, भिजट नाही झालेली. तर अशा पद्धतीने करायच्या. त्याच्यानंतर आता आपण एक स्टँड ठेवायचं डब्यामध्ये, जे आपण कढई वगैरे ठेवतो गरम राहायचं त्याच्यामध्ये, आणि नंतर आपण ह्या पोळ्या सर्व ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात. अतिशय मऊ राहतात ह्याच्यामध्ये आणि अजिबात आपल्या ह्या पोळ्या ओलसर होत नाही, कारण आपण जे खाली स्टँड ठेवलं आहे त्याच्यामुळे सर्व पोळ्यांना अशी व्यवस्थित हवा लागते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.